ते जर मंत्रिपद घेऊन येत असेल तर ते चुकीचं आहे आणि त्या गोष्टीला विरोधच आहे आमचा. आजच्या मो- मोर्चाला विरोध नाही, मेळाव्याला विरोध नाही किंवा ओबीसी समाजाला काही मिळत असेल तर त्यांनाही आमचा विरोध नाही पहिल्या दिवसापासून. परंतु जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद करायचा, Beed जिल्ह्यातच यायचं, Beed जिल्ह्यातलं वातावरण दूषित करायचं आणि त्याच्यामुळे आमचा त्याही गोष्टीमुळे भुजबळांना विरोध आहे. हो, आमचा इशारा आहे की भुजबळ साहेबांनी इथं येताना राजीनामा देऊन आलं पाहिजे. त्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांचा विरोध आहे आम- आमचा त्यांना या कृतीला विरोध आहे. ते जर मंत्रिपद घेऊन येत असेल तर ते चुकीचं आहे आणि त्या गोष्टीला विरोधच आहे आमचा. आजच्या मो- मोर्चाला विरोध नाही, मेळाव्याला विरोध नाही किंवा ओबीसी समाजाला काही मिळत असेल तर त्यांनाही आमचा विरोध नाही पहिल्या दिवसापासून. परंतु जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद करायचा, Beed जिल्ह्यातच यायचं, Beed जिल्ह्यातलं वातावरण दूषित करायचं आणि त्याच्यामुळे आमचा त्याही गोष्टीमुळे भुजबळांना विरोध आहे. भुजबळांनी यावं ना, राजीनामा देऊन यावं किंवा बंजारा, धनगर, वंजारी समाजाला एस टीतल्या आरक्षण आहे त्यांची मागणी ना, ते आमचे विष्णू कुराडे, बोराडे साहेब हे धनगर समाजासाठी मागतायत, तिकडं ते बा बांग बाळासाहेब सानप वंजारी समाजासाठी मागतायत, आणखी बा बंजारा बांधव मागतायत आरक्षण, त्यासाठी यावं ना, आम्ही स्वागत करू. परंतु त्यांना ते करायचं नाही, मराठा ओबीसी वाद लावायचा आहे आणि त्यासाठी ते येत आहेत. त्या त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. यावं त्यांनी राजीनामा देऊन यावं, त्यांचं आम्ही पहिलं स्वागत करू.
नाना, रात्री पोलिसांनी तुम्हाला नोटीस बजावली, तुम्ही काय बघता?
हो, पोलिसांनी आम्हाला नोटीस दिली आहे, त्याच्यात बरेच नियम अटी घातल्यात, पण अशा किती नोटीस आम्हालाच येतात. ओबीसीचा मेळावा असला तरी आम्हालाच नोटीस, मराठा समाजाचा कार्यक्रम असला तरी आम्हालाच नोटीस. म्हणजे पोलीस काय सरकारच्या किंवा भुजबळांच्या दबावाखाली आहेत की काय, आणि त्याच्यातून आम्हाला ही नोटीस दिली का असं वाटतं. कारण जर आयोजक ते असतील तर ते सुद्धा काहीतरी चुकीचं करून याच्यात काहीतरी मराठा ओबीसी लागायसाठी स्वतःच काहीतरी करतील, आंदोलन स्वतःच अजून काहीतरी चुकीचं कृत्य करतील, दंगली घडवण्यासाठी मुद्दाम काहीतरी राडा करतील आणि आमच्यावर नाव घालतील, असंही होऊ शकतं ना. त्याच्यामुळे त्यांनाही नोटीस द्यायला पाहिजे होत्या ना.
नाना, तुम्ही एक बोलले होते छगन भुजबळांना बीडमध्ये बाईट होऊ देणार नाही, त्याच्यावर ठाम आहात?
तो अकरा वाजता त्या विषयावर मी सविस्तर बोलन आपल्याला. आमचं काही कोर्टाच्या प्रोसेस आहेत, काही राज्यपाल महोदयाकडे दिलेलं पत्र आहे, मुख्यमंत्री महोदयाकडं आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे दिलेलं पत्र आहे. या सगळ्या बाबीवर मी अकरा वाजता सविस्तर सांगेल आणि नक्की आम्ही त्या मतावर ठाम आहे. Beedला त्यांनी कायदेशीर मार्गाने पण आणि लोकशाही मार्गानं, लोकशाहीतले सगळे आयुध वापरून मी असा शब्द सांगितला, त्यामुळे त्याच्यात मी त्यावर ठाम आहे. अकरा वाजता त्यावर सविस्तर बोलेल.